सध्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या तुरीच्या दाण्यांची आमटी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. त्यासाठी तुरीचे दाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण आपल्याला लागणार आहे. सगळ्यात आधी तव्यावरती थोडं तेल टाकून हिरवी मिरची आणि तुरीचे दाणे ओबडधोबड असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. नंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकून ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सरला बारीक करताना त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून बारीक करून घ्यायचं आहे. नंतर खलबत्त्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड अशा टेचून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला नंतर याला फोडणी घालायची आहे. फोडणीमध्ये हिंग आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी बारीक केलेली पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यामध्येच हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं कलसून द्यायचं आहे. ते कलसल्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण पेस्ट काढली होती त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तेच पाणी त्या फोडणीमध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने आपण आमटी करून घ्यायची. आमटीला उकळी आली की आपली आमटी रेडी.